कल्याण मुरबाड मार्गाला जोडणारा सर्वात महत्त्वाचा दुवा असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्टवरील शहाड उड्डाणपुलाची खड्ड्यांमुळे अक्षरशः दुर्दशा झाली आहे. खड्ड्यांमुळे या ठिकाणी वारंवार होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता हे खड्डे येत्या दोन दिवसात भरले नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी national highway K D M C, P W D आणि M S R D C अधिकाऱ्यांना दिला आहे. रवी पाटील यांच्याकडून नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत शहाड उड्डाणपुलाची पाहणी करण्यात आली. कल्याण मुरबाड आणि कल्याण नगर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्टला जोडण्यासाठी शहाड येथील उड्डाणपूल अतिशय महत्त्वाचा आहे. परिणामी या मार्गावरून दररोज हजारो लहान मोठी वाहने धावत असतात. परंतु पावसामुळे या उड्डाणपुलावर जागोजागी खड्ड्यांचे साम्राज्य पसरलेले असून त्याचा मोठा परिणाम या वाहतुकीवर होत आहे. दररोज या ठिकाणी किमान दोन दोन तास वाहतूक कोंडी होत असून त्याचा फटका शालेय विद्यार्थी, ॲम्ब्युलन्स, फुले भाजीपाला मार्केट, गाड्यांसह हजारो नागरिकांना बसत आहे. हा हा उड्डाणपूल नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या अखत्यारीत येतो. या पार्श्वभूमीवर शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी आज दुपारी नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या ठाणे विभागीय शाखा अभियंता सविता सांगळे यांच्या समवेत या उड्डाणपुलावर पडलेल्या खड्ड्यांची पाहणी केली. तसेच इतक्या मोठ्या प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांमुळे कामाच्या दर्जाबाबत जाबही विचारला. तर गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असून येत्या दोन दिवसात या उड्डाणपुलावरील खड्डे भरले गेले नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन छेडण्याचा इशाराही रवी पाटील यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिला. तसेच कल्याण पश्चिमेतील इतर सर्व रस्तेही गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वी खड्डेमुक्त करण्याचे आवाहन रवी पाटील यांनी K D M C, M S R D C आणि पी डब्ल्यू डी विभागाला केले आहे. त्यावर शाखा अभियंता सविता सांगळे यांनी सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार मुंबई गोवा महामार्गाच्या धर्तीवर जिओ पॉलिमर टेक्नोपॅच तंत्रज्ञानाने शहाड पुलावरील खड्डे भरण्यात येणार असल्याची माहिती, तसेच उड्डाणपुलावरील खड्डे भरण्यासाठी रात्रीच्या वेळेत काम केले जाईल असेही सांगळे यांनी यावेळी स्पष्ट केले. या पाहणी दौऱ्यावेळी शिवसेना शहरप्रमुख रवी पाटील यांच्यासह भावेश अवसरे, कैलास ढोणे, दीपक धनावडे, सागर पाटील, राम मुसळे, शरद जाधव, गुलाब पाटील, दुर्गेश पाटील, विजय कोट यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
तेच आहे. कालपासून मी पी डब्ल्यू विभाग, महापालिका विभाग आणि नॅशनल हायवे विभाग या तिघांशी सातत्याने बोलून ह्या कल्याण शहरामध्ये जे काही अ, खड्ड्यांची समस्या निर्माण झालेली आहे. जे वारंवार खड्डे बुजवण्याचं आश्वासन आम्हाला दिलं जात आहे, करतायत म्हणून सांगितलं जात आहे, परंतु ते खड्डे पुन्हा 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 ते खड्डे खड्डे पडतायत. याच्याने नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. आणि एक शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी मी आज नॅशनल हायवेचे नाग मॅडम ज्या सुप्रिटेंडंट इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की हे कारण आता देणं बंद करा, याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून लोकांना दोन दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला एक रस्ता चांगला झाला पाहिजे. तसंच अनिता परदेशी मॅडम के डी एम सीच्या सिटी इंजिनियर आहेत, त्यांना सुद्धा आता मी ते सांगितलंय. आणि पी डब्ल्यू डीचे पण जे इंजिनियर आहेत नितीन पाटील साहेब आणि अ, सम, अ, सम, समिधा मॅडम म्हणून आहेत, त्यांना सुद्धा मी फोन केलेला आहे. ट्रॅफिकच्या लोकांना सांगितलंय की या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून पुन्हा नागरिकांच्या तक्रारी आल्या नाही पाहिजेत, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने वागावं लागेल.
Bureau report, Indian T V news.